राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं the real trader या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण शेअर मार्केटच्या, निफ्टी बँकच्या, निफ्टी 50च्या, CNX फायनान्सच्या किंवा कोणत्याही शेअर्सच्या लेवल्स देतो आणि आपला अभ्यास तिथे आपण सांगतो. चला तर पटपट बघूयात उद्या निफ्टी 50, बँक निफ्टी कोणकोणत्या लेवल्स क्रिएट होत आहेत आणि आपल्याला तिथून कसा फायदा होऊ शकतो. तर उद्या आहे सोमवार, शनिवार रविवार सुट्टी होती आणि त्यानंतर हा सोमवार आलेला आहे. हे तर तुम्हालाही माहिती असेल. असो, तर 2 दिवस मार्केट बंद असताना डायरेक्ट आता सोमवारी मार्केट ओपन होत आहे. तरी अशा वेळेला काय होत असतं, मार्केट सोमवारी सकाळी सकाळी ओपन झाल्या झाल्या खूप अशा मुवमेंट देत असतं. म्हणजे एकदा अपसाईड देईल फास्ट आणि एकदा डाऊनसाईड देईल, कारण की 2 दिवस जे ऑप्शन बायर सेलर्स असतात ते गप्प बसलेले असतात, ट्रेडिंगपासून दूर असतात. त्यामुळे कधी कधी होतं असं आपण ट्रेडिंग करू असं वाटतं. तर त्यामुळे माझ्या मते सोमवारी एक 10 वाजल्या 10:30 वाजल्यानंतर ट्रेड करावा. जर तुम्हाला तुमच्या लेवल्स चांगल्या दिसत असतील तर नक्कीच सकाळी 9:15चा ट्रेड घ्या, पण शक्यतो 10 नंतर ट्रेड करा. तर चला पटकन बघूयात आपण निफ्टी बँकच्या काही लेवल्स. तर हा आहे माझ्यासमोर डेली टाईम फ्रेमचा चार्ट. तर आपण इथे जस्ट एक मार्केट किती डाऊन गेले ती एक लाईन ड्रॉ करूयात आणि मार्केट किती वर अप गेले ती एक लाईन ड्रॉ करूयात, म्हणजे ही, आणि मार्केट कुठे थांबलं आहे ती एक लाईन ड्रॉ करूयात. तर ह्या आल्या आपल्या 3 लेवल्स. तर मित्रांनो आपल्याला इथे अजून एक आपण एक लेवल काढूया, जेणेकरून इथे तर इथून आपल्याला एक आयडिया येईल. मार्केटने पिनपॉईंट बनवलेला आहे, म्हणजे खालून बायर्स मार्केटला वरती घेऊन जायचा प्रयत्न करत आहेत आणि खूप चांगल्या प्रमाणात यशस्वी झालेले आहेत. थोडेसे सेलर्स राहिलेत, म्हणजे रेड कलर कॅन्डल आहे छोटीशी, त्यावरून आपल्याला समजेल. जर माझ्या मते उद्या गॅप अप झाला डायरेक्ट 52,000च्या वर झाला ना, तर तो डायरेक्ट वरती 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 जाऊ शकतो, कारण की खूप लोकांनी सेल करून ठेवले. 52,000 हा राऊंड लेवल आहे. मी प्रत्येक यूट्यूब चॅनलमध्ये सांगत असतो की 52,000 हा राऊंड लेवल आहे. खूप लोकांनी सेल करून ठेवलेलं असेल 52,000 आणि तिथे जर ब्रेक झाला तर मार्केट वरती वरती जाण्याचे चान्सेस आहेत. हे झालं तर थोडंसं गॅप अप झालं. आता राहिला आहे मार्केट 51,938, एक 70-80 पॉईंट गॅप अप झालं तर कदाचित वरती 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 जाईल, कारण की सेलर लोकांच्या शॉर्ट पोझिशन क्रिएट होतील आणि मार्केट वरती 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 जाईल. ठीक आहे, म्हणजे शॉर्ट पोझिशन ते बंद करतील, म्हणजे कवर करतील, त्यामुळे शॉर्ट कवरिंग होईल आणि मार्केट वरती वरती जाईल. त्यानंतर आपण बघूयात जर मार्केट डाऊन झालं डायरेक्ट 51,786च्या 780च्या इथे आलं तर मार्केट मग थोडंसं खाली येऊन ह्या परत भागात स्ट्रगल करेल. म्हणजे या भागात थोडंसं स्ट्रगल करू शकतो, कारण की इथूनच मार्केट वरती आलं तर स्ट्रगल करू शकतं आणि मग तिथून वरती ब्रेक गेला तर मग मार्केट पुन्हा वरती जाऊ शकतं आणि हा खाली ब्रेक झाला तर मार्केट पुन्हा खाली येऊ शकतं इथपर्यंत. जर इथेच आसपास ओपन झाला, म्हणजे 51,938च्या आसपास ओपन झाला तर पहिलं 52,000 टार्गेट असू शकतं, कारण की परत सायकोलॉजिकल लेवल आहे, किंवा कदाचित खाली येईल. ज्यांनी बाय केलं आहे 51,644च्या इथे त्यांचे स्टॉपलॉस हिट करेल किंवा 51,774पर्यंत येऊन स्टॉपलॉस हिट करून परत वरती जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तर ह्या काही लेवल्स. तरी पण आपण एक 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर एक छोट्याशा लेवल्स दिसत आहेत आपल्याला, म्हणजे ह्या इथे ही एक लेवल दिसत आहे, ही 51,316 ही एक मध्ये येऊ शकते आणि मार्केटवरून खाली 51,316पर्यंत येऊ शकतो. ठीक आहे, चला त्यानंतर बघूया आपण निफ्टी 50. निफ्टी 50, वाव, निफ्टी 50ने खूप छान कॅन्डल आहे. डेली टाईम फ्रेमवर पण निफ्टी 50ने सेम मस्त कॅन्डल बनवली. शुक्रवारी काय निफ्टी 50 गेलं 24,000पासून 24,400, म्हणजे ऑलमोस्ट 350 300 पॉईंटवरती गेला आणि हा ऑलमोस्ट अपसाईडच आहे, म्हणजे ह्याच्या अगोदर कुठेच अजून मार्केट तसं गेलं नाही आणि ह्याला आपण ऑल टाईम हाय मार्केट बोलू शकतो. काही काही लोक ATH बोलतात, ATH म्हणजे ऑल टाईम हाय. तर हा आहे रेझिस्टन्स 24,434, म्हणजे शुक्रवारी जिथं गेला होता त्याच्या खालीच मार्केट तिथंच थांबलं आणि परत तिथून खाली आलं. इथे डेली टाईम फ्रेमवर आपण एक रेझिस्टन्स हा एक ड्रॉ करू आणि मार्केट जिथे थांबले ते एक ड्रॉ करूयात. तर जर मार्केट आता बघा ही खूप छोटीशी कॅन्डल झाली, ह्याला आपण मदर कॅन्डल पण म्हणू शकतो, म्हणजे खूप मोठी जी ग्रीन कॅन्डल आहे ती मदर कॅन्डल आणि जी रेड कॅन्डल आहे ती बेबी कॅन्डल, याला आपण म्हणू शकतो. जर 24,440 ब्रेक झाला तर मग मार्केट पुन्हा वरती जाण्याचे चान्सेस आहेत आणि जर खाली ब्रेक झाला समजा 25,353 तर मार्केट पुन्हा 25,287च्या इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आपण पाहिलं तर समजा हा आपला खूप मोठा असा हा रेझिस्टन्स सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो 25,123, कारण की हाच अगोदर रेझिस्टन्स होता, इथूनच मार्केट खाली आलं होतं, तो सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो आणि वरती जाण्याचे परत चान्सेस आहेत. इथे परत तीन कंडिशन घेऊया. डायरेक्ट गॅपअप झालं तर 25,000च्या वरती डायरेक्ट 25,000च्या इथे गॅपअप झालं तर माझ्या मते परत थोडं स्ट्रगल करेल, कारण की रातोरात जे बायर्स आहेत त्यांना फायदा दिसतो आणि मग कन्फ्युजन क्रिएट होतं, कारण की वरती कुठे स्टॉपलॉस नाही आहे, त्याच्यामुळे कन्फ्युजन क्रिएट होतं, मग कदाचित मार्केट खाली येण्याचे चान्सेस पण होत असतात. जर गॅप डाऊन झालं 25,293च्या इथे, मग परत वरती जाऊन हे 25,437 ह्या लोकांचे स्टॉपलॉस हंट करू शकतो मार्केट, आणि जर तिथेच ओपन झालं तर पुन्हा खाली खाली येऊ शकतो, म्हणजे 25,123च्या आसपास येऊ शकतो. तर त्यानंतर आहे आपण CNX finance बघूयात.
CNX finance. ठीक आहे, तर बघा ह्या काही आपल्या लेवल्स होत्या अगोदर टाकलेल्या. ठीक आहे, आपण या सगळ्या पुन्हा उडवूया आणि डेली टाईम फ्रेमवर येऊया. सगळीकडेच सेम असा पॅटर्न मार्केटने बनवला आहे, म्हणजे निफ्टी 50, बँक निफ्टी, CNX finance ह्या पण सगळ्यांनी असे पिनपॉईंटच कॅन्डल बनवले. आता CNX फायनान्सला ऑल टाईम हाय येण्यासाठी फक्त आणि फक्त एक हार्डली 50-60 पॉईंट बाकी आहेत. जर 24,048 ब्रेक करेल तर CNX finance म्हणजे हा जो आहे आपला financial Nifty finance, CNX finance खूप, ह्याला आपण काही लोक फिन निफ्टी पण म्हणतात. फिन निफ्टी हा 24,100ला ब्रेक करेल तर खूप वरती असा जाऊ शकतो, कारण की खूप लोकांचे स्टॉपलॉस आता इथे असतील. 4 जुलै 24ला मार्केट 24,048ला गेलं होतं, तर खूप लोकांचे स्टॉपलॉस तिथे असतील, ते उडतील आणि मार्केट 24,100ला ब्रेक करू शकतं आणि त्याच्यावरती गेलं तर मग 24,200. ह्या वीकमध्ये माझ्या मते खूप तगडी रॅली आपल्याला मिळेल as a buyer point of view. तर नक्कीच थांबा, तुम्ही स्क्रीनसमोर कुठे जाऊ नका, म्हणजे तुम्हाला चांगले चान्स मिळतील. हे आहे आपल्या काही लेवल्स. त्यानंतर मित्रांनो काही स्टॉक्स आहेत जे मला असं वाटतं माझ्या अभ्यासात मला दिसले की हे चांगले आहेत आणि तुम्हाला सांगू शकतो, तर ते स्टॉक्स आहेत कोपरन आणि टाइम टेक्नो. कोपरन, चला कोपरन बघूया. बघा डेली टाईम फ्रेमवर कोपरनने खूप छान असा व्हॉल्यूम पण खाली जनरेट केलेला आहे. हा वाला खूप छान असा व्हॉल्यूम जनरेट केलेला आहे. आणि जर आपण कोपरनला बघत असू, म्हणजे खूप दिवसापासून तुम्ही जर स्टडी करत असाल तर इथे बघा हा खूप मार्केटने रेंज बाउंड रेंज बाउंड केला आणि ती रेंज ब्रेक केलेली आहे. आणि ऑल टाईम हाय आहे 371, तो अगोदर जाऊन आलेला आहे आणि पुन्हा जर 371ला ब्रेक केला तर मग पहिलं टार्गेट मिनिमम 400 आणि त्याच्यावरती ब्रेक केला तर 400ला ब्रेक केला तर 500पर्यंत पण जाऊ शकतं. आपण जर वीकली टाईम फ्रेमवर पाहिलं येस तर 500 पण जाऊ शकतं. हा छान असा पॅटर्नसुद्धा बनलेला आहे, तुम्ही बघू शकाल हा पॅटर्नसुद्धा बनलेला आहे आणि वरती जाण्याचे चान्सेस आहेत 500 तरी हा ही लेवल येऊ शकते. ठीक आहे, त्यानंतर आपण दुसरा चार्ट बघूयात, म्हणजे याची 500 लेवल आपण एक ड्रॉ करून ठेवूया, इथपर्यंत येऊ शकते मला असं वाटतं. शेअर मार्केटमध्ये शेअर्स घेताना स्वतःच्याही लेवल्स ड्रॉ करा, स्वतःही विचार करा आणि त्या विचारांना अनुसरून शेअर्स घ्या. दुसरा मला असं दिसतोय की टाइम टेक्नो प्लास्ट बघा खूप छान असा वरती गेला, जे की ऑल टाईम हायची जी लेवल होती बघा तुम्हाला एक जस्ट सांगतो, हा ऑल टाईम हाय होता 17चा, बघा त्याने तो 230ला ब्रेक केला, 230 हा होता आणि बघा आता डायरेक्ट 440 गेला, म्हणजे ऑलमोस्ट डबल झाला. मग जेव्हा ही market all time high break करतो मार्केट खूप वरती जातं.
जर आपण याला डेली टाईम फ्रेमवर बघितलं तर बघा खूप चांगल्या अशा व्हॉल्यूम कॅन्डल्स बनत आहेत. तुम्ही बघू शकाल इथे छान छान व्हॉल्यूम कॅन्डल, इथे व्हॉल्यूम कॅन्डल आहे, इथे व्हॉल्यूम कॅन्डल आहे, डिव्हिडंड पण देत आहे. तर छान अशा व्हॉल्यूम कॅन्डल बनत आहेत आणि इथे ह्याने एक असा हळूहळू हळू जो मार्केटवरती जातं, समजा ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केली आणि हळूहळू मार्केटवरती गेलं आणि छान असा ब्रेकआउट दिलेला आहे. जर तुम्ही इथून अजून एक ट्रेंड लाईन ड्रॉ कराल समजा हळू अशी, ठीक आहे, ही ब्रेकआउट पण दिलेला आहे आणि माझ्या मते 439ला ब्रेक केला तर मार्केट 500पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. एकाच दिवसात नाही, तरी पण एक 2-4 दिवसात माझ्या मते जाण्याचे चान्सेस आहेत. पुन्हा म्हणतोय, मी हे रिकमेंडेशन देत नाही, माझा अभ्यास तुमच्याशी शेअर करतोय, ठीक आहे. नाहीतर म्हणाल मुकेश सरांनी सांगितलं आपण घेऊया, तसं काही नाही बरं का, अभ्यास आहे तो शेअर केला. तुम्ही स्वतःही अभ्यास करा आणि नक्की शेअर करा. नक्की शेअर घ्यायचा आहे की नाही ते शेअर करा, म्हणजे आपल्या मित्रांसोबत तुम्ही अभ्यास करून, ठीक आहे. तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला लाजू नका, बिनधास्त सबस्क्राईब करा. Thank you.